नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आज संकष्ट चतुर्थी. आज संध्याकाळी उंबऱ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होते, पतीची मुलाची प्रगती होते, सर्व इच्छा त्वरित पूर्ण होतात. त्याचबरोबर तर मंडळी, आजचा दिवस काही साधासुद्धा नाही, तर आज महिन्यातील पवित्र अशी लंबोदर संकट चतुर्थी आहे. आपण नेहमी म्हणतो ना की रात्रंदिवस कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण घरात पैसा टिकत नाही, पैसा बरकत येत नाही, पतीची नोकरी व्यवसायात यश मिळत नाही, मुलांच्या शिक्षणात व नोकरीत अडथळे येत आहेत. त्याचबरोबर सतत घरामध्ये कटकटी होत आहेत, भांडण होत आहे आणि घरातील बरकत थांबलेली आहे, घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे. तर मंडळी, शास्त्रामध्ये असे काही उपाय, तर मंडळी शास्त्रात याबद्दल असे काही उपाय सांगितले गेले आहेत जे योग्य वेळी आणि योग्य तिथीवर केले तर आपल्या सर्व अडचणी दूर होतील. तर आपण आजच्या व्हिडिओत संकट चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर काही गुप्त असे उपाय करणार आहोत, यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होणार आहेत. तर आपणास संध्याकाळी उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे, पण ती वस्तू कोणती आहे, ती कशी ठेवायची आणि त्याचे नियम काय आहेत हे सर्व आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका ओम गंगणपतये नमः, यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. माघ महिना हा स्नान आणि दानाचा महिना मानला जातो. या दिवशी जर आपण मनोभावे पूजा केली तर वर्षभरातील सर्व संकष्टीचे फळ आपल्याला एकाच दिवशी मिळू शकते. ज्या घरामध्ये मुलांचे लग्न ठरत नाही किंवा ज्यांच्या घरात मुलं ऐकत नाहीत, अभ्यासात मागे आहेत, अभ्यास करत नाहीत, खूप मागे लागूनसुद्धा ते अभ्यास करत नाहीत आणि मुलं ऐन टायमाला विसरू लागतात, अशा मातांनी उद्याचा उपवास नक्कीच करायचा आहे. या दिवशी बाप्पाला लंबोदर स्वरूपात पूजले जाते. तुमची कोणतीही इच्छा असो, मग ती घरची असो, गाडीची असो किंवा आरोग्याची असो, आजचा दिवस ती पूर्ण करून घेण्यासाठी सुवर्णयोग असणार आहे. तर मंडळी, माघ महिन्यातील संकट चतुर्थीचे महत्त्व खूप जास्त आहे. या दिवशी ही कथा ऐकल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे, संकट याचा नाश होतो. तर मंडळी, एका गावात एक अतिशय गरीब वृद्ध महिला राहायची. तिच्याकडे ना धड घर होतं ना खायला अन्न होतं.
मग तिची गणपती बाप्पावर अढळ श्रद्धा होती. प्रत्येक संकष्टीला ती उपवास करायची. एकदा काय झालं, माघ महिन्याची हीच संकष्ट चतुर्थी होती. तिच्याकडे बाप्पाला नैवेद्य दाखवायला साधं पीठही नव्हतं. तिने शेजाऱ्याकडे मदत मागितली, पण प्रत्येकाने तिला रिकाम्या हाती परतावलं. शेवटी तिने आपल्या झोपडीच्या उंबरठ्यावर बसून बाप्पाचा धावा केला. ती रडत म्हणाली, बाप्पा, माझ्याकडे तुला खायला काहीच नाहीये, तुला बनवण्यासाठी नैवेद्यासाठी पीठसुद्धा नाहीये. मग माझा हा उंबरठा मी तुझ्यासाठी स्वच्छ केलाय, तू इथेच येऊन बस. तिने मनातून बाप्पाची प्रार्थना केली आणि त्या रात्री ती उपाशी पोटाने झोपली. पण चमत्कार पहा, रात्री तिच्या स्वप्नात एक लहान बालक आलं आणि त्याने तिला सांगितलं, माई उठ, तुझ्या उंबरठ्यावर बघ, मी तिथे काहीतरी ठेवलं आहे. ती महिला दचकून जागी झाली. तिने थरथरत्या हाताने तिथे कोणतंही सोनं नाणं नव्हतं, तर तिथे एक लवंग आणि थोडे तांदूळ सापडले होते. तिला वाटलं हे काय, पण जशी तिने ती लवंग हातात घेतली तसं तिचं संपूर्ण घर सोन्याचं झालं. तिचं दारिद्र्य एका क्षणात नष्ट झालं आणि ती सुखी झाली. ही कथा सांगण्याचं कारण एकच, बाप्पाला तुमच्या सोन्या चांदीच्या दागिन्याची ओढ नाही, त्याला ओढ आहे ती तुमच्या भक्तीची, तुमच्या उंबरठ्यावरच्या आदराची. म्हणूनच आज मी तुम्हाला जो उंबरठ्याचा उपाय सांगणार आहे तो याच कथेसारखा प्रभावी आहे, जो तुमच्या घराचं नशीब बदलू शकतं. तर मंडळी, घराच्या प्रगतीसाठी काही प्रभावी उपाय केले, काही सेवा केल्या तर आपल्या घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते. दुर्वाची जुडी, 21 दुर्वाची जुडी बनवून बाप्पाच्या मस्तकावर अर्पण करताना ओम गंगणपतये नमः हा जप करा. यामुळे आर्थिक अडचणी दूर होते. पिंपळाच्या पानाचा उपाय, जर घरात खूप नकारात्मकता वाढलेली असेल तर पिंपळाच्या पानावर सिंदुराने श्री लिहून ते बाप्पाच्या चरणी ठेवावे आणि नंतर आपल्या तिजोरीत ठेवावे. असं केल्याने आपल्या घरात पैशाची कधीही कमतरता भासत नाही. तर मंडळी, पानावर जेव्हा आपण श्री लिहिता ते पान स्वच्छ केलेलं असावं आणि हे पान आपणास घरच्या गणपतीच्या समोर ठेवायचं नाही, तर हे पान आपणास गणपतीच्या मंदिरात नेऊन ठेवायचं आहे आणि नंतर आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. जर आपणास मंदिरात जाणे शक्य नसेल तर आपण आपल्या देवाऱ्यातील गणपतीच्या चरणी हे पान ठेवून नंतर तिजोरीत ठेवू शकता. मुलांच्या आणि पतीच्या प्रगतीसाठी विशेष उपाय. अनेकांचा प्रश्न असतो की घरात खूप मेहनत करूनही बरकत का नाही, पतीची प्रगती का होत नाही, खूप कष्ट करताहेत पण त्यांचं प्रमोशन का होत नाही, किंवा मुलं परीक्षेला का घाबरतात, मुलं ऐनवेळी अभ्यास केलेला का विसरतात, परीक्षेत ते व्यवस्थित का लिहू शकत नाहीत, अभ्यास तर खूप केलाय पण यश मिळत नाही. तर आज संध्याकाळी चंद्र उदयाच्या वेळी जेव्हा तुम्ही चंद्राला अर्घ देता तेव्हा त्या पाण्यात थोडेसे पांढरे तीळ आणि लाल फूल टाकून चंद्राला अर्घ द्यावे.
मुलांच्या हाताने आज गणपती स्तोत्राचे पठण करून घ्यावे. जर मुलं लहान असतील तर तुम्ही स्वतः त्यांना मांडीवर बसवून गणपती स्तोत्र म्हणावे. तर मंडळी, संकष्टीच्या दिवशी केलेली ही सेवा थेट बाप्पापर्यंत पोहोचते. तुमची मुलं उद्यापासून अभ्यासात प्रगती करताना तुम्हाला दिसतील. तर हा छोटासा उपाय आपण या दिवशी नक्कीच केला पाहिजे. आता आपण वळतोय आपल्या मेन व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. ती एक वस्तू आहे जी आज संध्याकाळी तुमच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे आणि ज्यामुळे तुमच्या 7 पिढ्याचे दारिद्र्य संपणार आहे. तर मंडळी, आपल्या घराचा उंबरठा हा साक्षात लक्ष्मीचे स्वरूप मानला जातो. नकारात्मक ऊर्जा बाहेर रोखण्याचे आणि सकारात्मक ऊर्जा आत घेण्याचे काम उंबरठा करत असतो. तो उपाय असा आहे, आज संकष्टीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळात घर स्वच्छ करावे, उंबरठ्याची पूजा करावी, तिथेच हळदी कुंकाचे लेपन करावे. त्याचबरोबर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला हळदीचे स्वस्तिक काढावे, त्यावर अक्षत अर्पण करावे आणि फुलंसुद्धा अर्पण करावे. तर मंडळी, आपणास एक प्लेट घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावर एक चांदीचं नाणं ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे चांदीचं नाणं नसेल तर तुम्ही 1 रुपयाचं नाणं ठेवू शकता. त्या नाण्यावर थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि एक लवंग ठेवायची आहे. लवंग आपणास साबूत घ्यायची आहे. लवंग तुटलेली मोडलेली नसावी. लवंग हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून लवंग ही अखंड व साबूत घ्यावी. हे प्लेट तुम्हाला उंबरठ्याच्या आतल्या बाजूने म्हणजे घरातल्या बाजूने ठेवायचे आहे आणि रात्रभर तिथेच ठेवायचं आहे. आपण हा उपाय तुमची गणपतीची पूजा झाल्यानंतर, चंद्राला अर्घ दिल्यानंतर, चंद्राची पूजा झाल्यानंतर शेवटी हा उपाय करायचा आहे. हे नाणं रात्रभर तसंच ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर हे नाणं उचलून आपणास आपल्या पैसे ठेवण्याच्या जागी किंवा देवाऱ्यामध्ये एका डब्यात घालून ठेवायचं आहे. असं केल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मी निवास करते, घरात लक्ष्मी स्थिर होते, घरात पैसे येऊ लागतात, पैसे टिकू लागतात आणि पैसे बरकतसुद्धा येऊ लागतात आणि याचा अनुभव तुम्हाला नक्कीच आल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा तुम्ही हे नाणं उंबरठ्यावर ठेवता आणि बाप्पाला प्रार्थना करा, हे लंबोदरा, माझ्या घरातील सर्व दारिद्र्य बाहेर घालावं आणि सुखसमृद्धीला आत येऊ द्यावं, तेव्हा प्रत्यक्ष बाप्पा तुमच्या विनंतीला मान देतात आणि आपल्या घरातील. तर मंडळी, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, बाप्पा कोणालाही रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. हा उपाय नक्कीच करून बघा. पुढच्या चतुर्थीला तुमचा अनुभव मला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.